ब्रह्मांड कट्ट्यावरती ब्रह्मांड लाईव कट्ट्याचा प्रथम वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला होता ब्रह्मांड संगीत कट्ट्याच्या सात वेगवेगळ्या शाखांपैकी एक लाईव संगीत कट्टा या कट्ट्याचे अध्यक्ष गायक सावंतकुमार सुफे यांनी हिंदी व मराठी गाण्यांची सांगीतिक संध्या आयोजित केली होती कार्यक्रमाची सुरुवात ज्योती पांडे यांच्या बहुत प्यारकर्ते या गाण्याने झाली धीरे धीरे मेरे जिंदगी मे या धीरे धीरे मेरे जिंदगी मे या आशिष पांडे व ममता चौधरी यांच्या गाण्याने कार्यक्रमामध्ये रंग भरू लागला अंजन दांडेकर सुनील कोकणे शर्वरी प्रशांत यांनी जुन्या हिंदी गाण्याने बहार आणली स्टॅनली सी एस यांचे प्रीतीच्या चांदराती हे सुंदर गीत या ठिकाणी सादर करण्यात आले हिना प्रदीप शिर्के कुमार राणी मेजारी प्राजक्ता संगवई प्रियांका पाटील सुषमा घाग ममता चौधरी यांच्या गाण्याने कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढत गेली रामप्रसाद आंबोटकर यांनी येशील येशील राणी पहाटे पहाटे हे गाणं सादर केलं तर संगीत विशारद व लाईव्ह संगीत कट्ट्याच्या सचिव गायत्री अय्यर यांनी इस दुनिया में जीना होतो यांसारखी बहारदार गीतं सादर केली कृष्णा बडे यांनी त्यांच्या दमदार आवाजामध्ये प्रतापगडचे युद्ध हा पोवडा सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले सावंत कुमार सुपे व विशेष पाहुण्या कलाकार इति कर कर सुमधूर आवाजामध्ये गाणी सादर केली किशोर सकपाळ कुमार यांनी सादर केलेल्या अप्रतिम गाण्याला भरभरून दाद दिली प्राजक्ता संगवई यांनी सादर केलेल्या चंद्रा या चित्रपटातील लावणी गीताला रसिकांनी प्रेक्षकांनी टाळ्या आणि शिट्ट्यांनी दाद दिली

आज ब्रह्मांड संगीत तो कट्टा तो लाइव कट्टा चालतो त्याचा आज वर्धापन दिन होता आणि या वर्धापन दिनाचं औचित्य थापून था आमचे ब्रह्मांड कट्ट्याचे अध्यक्ष व सगळे परिवाराने ठरवलं की जाधवसाहेबांचा सत्कार करायचा हा घरचा सत्कार आहे मी भारावून गेलो आहे आज मला भाजपा ठाणे शहरतर्फे सांस्कृतिक प्रकोष आता अध्यक्षपद मिळालं आहे आणि सांस्कृतिक चळवळ गेली मी पंचवीस वर्षे करतो आहे आणि त्याची कुठेतरी दखल आता या पक्षाने घेतलेली आहे आणि मी पक्षाचे आभार व्यक्त करतो केळकर साहेबांचे आभार व्यक्त करतो नावकर साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि संदीप लेले यांचे आभार व्यक्त करतो तसेच आमचे मार्गदर्शक रवींद्रजी चव्हाण यांचे पण आभार व्यक्त करतो कारण ही मोठी पद हे मोठं खाण्यासाठी सांस्कृतिक पद मला दिलं आहे आणि या सांस्कृतिक चळवळीत कसं मला पुढे जाता येईल आणि लोकांना त्यात सामावून घेता येईल हे मी प्रयत्न करणार आहे आणि लोकांची मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये राहतात परंतु त्यांची ती भूक आता म्हणजे त्यांची पाणी आलं आहे घरी घरचं गर बस आली आहे घरी टेलिफोन आहे परंतु सांस्कृतिक कार्यक्रम हे का शहरात होणं गरजेचं आहे या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहेत पक्षाला काही माझी मदत असेल तर याच दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे आणि लोकांची सांस्कृतिक भूक या काही समस्या आहेत त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या माध्यमातून हे मी लोकांना सांगतो आहे धन्यवाद आज ब्रह्मांड संगीत कट संगीत लाईव्ह कट्ट्याचा वर्धापन दिन आहे त्या वर्धापन दिनानिमित्त त्या मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो त्याचबरोबर आमचे ब्रह्मांड कट्टा परिवाराचे संस्थापक यांची भाजप सांस्कृतिक सेल प्रकोष्ठ अध्यक्ष यापदी निवड झाल्याबद्दल आज आम्ही कट्टा परिवारातर्फे त्यांचा देखील आज इथे सत्कार केला आणि त्यांच्या सामाजिक कार्याला हा मानाचा प पट्टा परिवारातर्फे एक मानाचा मुजरा आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव उभं राहू हो। त्यांनी असंच सामाजिक सांस्कृतिक कार्य करावं आणि लोकांच्या चळवळ लोकांना जरूर ती मदत करावी आणि लोकांनी देखील त्यांना भरघोस पाठिंबा द्यावा अशा मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आमचे राजेश जाधव त्यांची सांस्कृतिक प्रकोष्ठ अध्यक्षपदी निवड झालेली आहे भाजपातर्फे आणि आज आमच्या ब्रह्मांड लाईव्ह संगीत कट्ट्याच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आम्ही त्यांचा आज एक सत्कार समारंभ इथे आयोजित केला होता आणि गाण्यांचा कार्यक्रम आम्ही सा एक साजर करत आहोत आणि त्यांनी असंच पुढे पुढे जावं आमची कायम त्यांना साथ असेल ते कायम ते आमचा आधारस्तंभ आहेत सर्वांना ते बरोबर घेऊन चालतात सर्वांना सहकार्य करतात पाठिंबा देतात त्यांच्या हातून असे पुढील चांगली चांगली कामं होत राहो अशी मी त्यांना ब्रह्मांड लाईव्ह संगीत गटाच्या वतीनं शुभेच्छा देतो